बारापत्थर सह धुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी नायलॉन मांजाच्या विक्रीवर कारवाई, 12 जणांवर गुन्हा दाखल. मकरसंक्रांतीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात नायलॉन मांजाच्या विक्री, साठवणूक आणि वापराविरोधात धुळे पोलिसांनी कडक मोहीम राबवली आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार गेल्या 2 दिवसांत 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. बारापत्थर चौक, नेर, पुरमेपाडा, फागणे, साक्री तालुक्यातील निजामपूर तसेच शिंदखेडा आणि शिरपूर येथे नायलॉन मांजाची विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर संबंधित ठिकाणी कारवाई करण्यात आली. विक्रेत्यांवर पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत गुन्हा नोंदवले असून स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. धुळे जिल्ह्यात नायलॉन मांजाच्या निर्मिती, साठवणूक, विक्री आणि वापरावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. सुरक्षित सण साजरा करण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी नागरिकांनी नायलॉन मांजाचा वापर टाळावा, असे आवाहन देखील पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यातर्फे करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.